कल्याण ग्रामीणमधील सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव बोगस मतदार असल्याचा आरोप मनसे नेते राजू पाटील यांनी केलाय. एका एका मतदाराची नावं पाच पाच ठिकाणी असल्याचा दावाही राजू पाटलांनी केलाय. मतदार याद्यांमध्ये घोळ करून हे लोक सत्तेत आले असा आरोपही पाटलांनी केलाय.
एकंदरीतच सगळीकडेच खूप मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. ती एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. हे लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्यांनाही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा, हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ईव्हीएमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.